नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% थकबाकी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्ताबाबत शासन निर्णय कधी निर्गमित होणार याकडे राज्य कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. केंद्र सरकारने दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% DA वाढ करण्यात आली असून सदर महागाई भत्ता राज्य कर्मचाऱ्यांना लागू करणे प्रलंबित आहे. राज्यात विधानसभा निवडणूक कामकाजामुळे सदर निर्णय घेण्यात आला नाही. आता राज्याची नवीन मंत्रिमंडळ स्थापन होऊन महिना झाला आहे, तरीही कर्मचाऱ्यांना प्रलंबित DA थकबाकी लागू करण्यात येत नाही. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा निर्णय जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत घेण्यात येईल, कारण वित्त विभागाकडून याबाबत सविस्तर प्रस्ताव राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आले असल्याची माहिती समोर येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडून याबाबत लवकरच अधिकृत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या महिन्यात निर्णय निर्गमित झाल्यास पुढील महिन्यापासून राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिनांक 1 जुलै 2024 पासून महागाई भत्ता फरकासह वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञा करण्यात येणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्त्याचे दर हे केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे 53% इतका होईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी 53% महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.